Bhadgaon शहरातील पाचोरा चौफुलीजवळ सार्वजनिक ठिकाणी शांततेचा भंग करणाऱ्या तिघांना पोलिसांनी विचारणा केली असता पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांशी हुज्जत घालून सार्वजनिक शांततेचा भंग केला म्हणून Bhadgaon पोलीस स्टेशनला तिघांविरुद्ध एकोणतीस जून दोन हजार पंचवीस वार रविवार रात्री गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी संध्याकाळी सहा वाजता हाती आली आहे. सविस्तर असे की फिर्यादी police head constable Dnyaneshwar Nana Patil यांच्या फिर्यादीवरून आरोपी राजेंद्र विक्की प्रतीक यांनी फिर्यादी ज्ञानेश्वर पाटील हे गणवेशात कर्तव्यावर असताना गणवेशाच्या शर्टाची कॉलर पकडून कानशिलात चापट मारली, तेव्हा सोबतचे सहकारी साक्षीदार police head constable Vijay Jadhav व पोलीस नाईक मंगलसिंग गायकवाड यांनी आरोपींना अडवले असता आरोपींनी अश्लील शिवीगाळ करत आमचे तुम्ही काही वाकडी करू घेणार नाही अशी धमकी देऊन धक्काबुक्की केली व पोलीस ठाणे अंमलदार बार्निशी कक्षातील बार्निशी यांची शासकीय खुर्ची यास जोरात उचलून आपटत नुकसान करून शासकीय कामात अडथळा व सार्वजनिक ठिकाणी आरडाओरडा करून व सार्वजनिक शांततेचा भंग केला म्हणून या तिघा आरोपींविरुद्ध Bhadgaon पोलीस स्टेशनला विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील घटनेचा तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.